कुरुड जिल्हा परिषद गटातून जकराया शुगरचे एमडी सचिन जाधव यांचं नाव चर्चेत जिल्हा परिषदेच्या निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष जिल्हा परिषदेच्या आगामी निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष लागलंय आरक्षण सोडत जाहीर होताच विविध गटांमधील राजकीय गणितांची जुळवा जुळ सुरू झाली आहे मोहोळ तालुक्यातील कुरुल नरखेड आणि पेनूर या गटांकडे विशेष लक्ष लागू नये कुरुल जिल्हा परिषद गट सर्वसाधारण असल्यानं सध्या या गटातून जक्रया शुगरचे व्यवस्थापकीय संचालक सचिन जाधव यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे या गटातून प्रतिस्पर्धी उमेदवाराचं नाव मात्र अद्याप ऐकवलं जात नाहीये मोहोळ तालुक्याच्या दक्षिण भागाचा विकास आजवर अपेक्षित प्रमाणात झालेला नाही कारण या भागाला सक्षम नेतृत्वाची साथ मिळाली होती मात्र आता सचिन जाधव यांच्या नेतृत्वाखाली दक्षिण भागाला नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा स्थानिक जनतेतून व्यक्त जनते बिरप्पा जाधव यांनी मोहोळ तालुक्यातील येणकीच्या मारानावर उभारलेल्या जकरा या शुगर कारखान्याद्वारे पंचक्रोशीतील युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या आहेत या उद्योगातून शेकडो कुटुंबियांना आर्थिक बळकटी मिळाली याशिवाय सचिन जाधव यांनी जक्राया परिवारातर्फे अतिवृष्टीग्रस्त भागात अन्नधान्य किटचे वितरण करून सामाजिक बांधिलकीचं उत्तम उदाहरण घालून दिलं या उपक्रमामुळे जनतेत त्यांच्याबद्दल आदर आणि आपुलकीची भावना अधिक दृढ झाली आहे स्थानिक विकास सामाजिक कार्य आणि उद्योगाच्या माध्यमातून सचिन जाधव यांचं नाव सध्या मतदारसंघात चर्चेचा बिंदू ठरलं आहे